मी ॲडव्होकेट किरण पांडुरंग भालेकर. मी प्रभाग क्रमांक 1मधून अक्षय भैया मुंदडा व काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक 1मधून इच्छुक उमेदवारीचा अर्ज या ठिकाणी भाजपाकडून भरलेला आहे. आणि बऱ्यापैकी आज माझं नगर परिषदेमध्ये मी आलं असता जे मतदानाचा जे घोळ झाला होता त्याच्यामध्ये मी ऑब्जेक्शन घेतले होते. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मी अर्ज भरून देखील सिंगल सिंगल जे नावाचा अर्ज भरला होता त्याच्यामध्ये खरं म्हणलं तर माझ्या घरचेच नाव या ठिकाणी वगळण्यात आले होते. मी अर्ज दिले होते, नगर परिषदचे कर्मचारी त्या ठिकाणी माझ्या घरी व्हिजिट देऊन गेले होते, घराची तपासणी केली होती. त्या ठिकाणी मतदार त्याच घरात राहतं हे त्यांना माहीत असताना सुद्धा त्या ठिकाणी माझ्या घरातील जे इच्छुक उमेदवार होते त्यांचं या ठिकाणी नाव दुसऱ्या वार्डात वळवण्यात आलं होतं. त्या संदर्भात मी CO मॅडमला भेटलो, त्यांना बोललो, त्यांच्याशी पूर्ण चर्चा केली. त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही बऱ्यापैकी तुमचं 99.99 या ठिकाणी ते नाव आम्ही पूर्वनी यादीमध्ये तुमच्या प्रभागात घेताल असे आश्वासन दिले व त्यावर मी एक रीतसर अर्ज देखील या ठिकाणी नगर परिषदमध्ये दिलेला आहे.
तुमच्या वार्डामध्ये किती लोकांचे मतदारांचे नावं इतर वार्डामध्ये गेलेले आहेत?
बऱ्यापैकी 700-800 नावं असे वळवण्यात आले होते, पण बऱ्यापैकी काही माझ्या वार्डातले खरं म्हणलं तर नगर परिषदचा या ठिकाणी घोळ असा झाला आहे की काही लोकांना माहीत देखील नाही की त्यांचे नावं या ठिकाणाहून त्या ठिकाणी वळवण्यात आलेले आहेत. बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे. माझे देखील नावं खूप वळवण्यात आले होते. माझे जे एकदम हक्काचे मतदान होते ते देखील या ठिकाणून वळवण्यात आले होते 1 नंबरमधून. तरी मी तसे ऑब्जेक्शन दिले होते. बऱ्यापैकी त्याच्यातले काही नाव वळवण्यात आलेले आहेत, तर काही जणांचं त्या ठिकाणी घर आहे असा अहवाल देऊन त्या ठिकाणी त्यांचे दुसऱ्या वार्डात नाव लावण्यात आले.
तुम्ही भाजपकडून इच्छुक उमेदवार आहात.
हो.
तुम्ही गेले अनेक महिन्यापासून या वार्डामध्ये वर्षापासून तुम्ही काम करतात. नेमकं तुम्ही या वार्डामध्ये कोणते कोणते कामं केलेले त्या संदर्भात?
2016ला ज्यावेळेस निवडणूक होती त्यावेळेस माझ्या घरातील उमेदवार देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून उभा होते. त्यावेळेस देखील आम्ही चांगल्या मतदानानं या ठिकाणी आमचा पराभव झाला. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवसापासून प्रभाग क्रमांक 1मध्ये कामाला सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये मी रक्तदान शिबिर असतील, कुठली योजना असेल, ई सेवा आपलं ई श्रम कार्ड असेल किंवा मतदार नोंदणी असेल किंवा आता लॉकडाऊनमधले काही कार्यक्रम असतील तर जे लसीकरण करून घेतलं होतं, लोकांना सॅनिटायझर फवारणी करून घेतली होती. ज्यावेळेस मी वेळोवेळी सांगत होतो नगर परिषदला की बाबा माझ्या वार्डामध्ये कोरोनासारखा विषाणूचा खूप मोठ्या संख्येत वाढ होत आहे, कारण त्यावेळेस पहिला पेशंट सातपुते गल्लीतून दुसरा पेशंट माझ्या गल्लीत सापडला होता. बऱ्यापैकी हे माझ्या प्रभागातलेच विषय होते. तिथं मग मी सांगितलं असतं त्यानं फवारणी करून घेतली नव्हती. मग मी स्वतः माझ्या स्वखर्चातून या ठिकाणी फवारणी करून घेतली होती. तसंच प्रभागातील जे गरजवंत लोक होते त्यांना राशन किटचं वाटप करण्यात आलं होतं. पुन्हा असे
KYCचं काहीतरी तुम्ही प्रोजेक्ट राबवला असं?
चर्चा आहे.
हां, आणि बऱ्यापैकी eKYC जी लाडकी बहीण योजना आहे त्याच्यामध्ये भरपूर जणांचे पैसे अकाउंटवर मिळत नाही आहेत, त्यांना eKYC हे अनिवार्य केलेलं आहे. त्यामुळं मी प्रभागातील सर्व दुर्गामाता मंदिर असेल, गांधीनगर वडरवाडा असेल किंवा इकडं ढोरगल्ली समाज मंदिर आणि व्यंकटेश गणेश मंडळ ट्रस्ट या ठिकाणी कॅम्प घेतलेला आहेत आणि उद्या देखील सातपुते गल्लीमध्ये या ठिकाणी कॅम्प होणार आहे.
तुम्ही म्हणलात पराभूत झाल्यानंतर पासून कामाला सुरुवात केली.
हो.
वार्ड क्रमांक 1 मध्ये आज तुम्हाला कोणते प्रश्न म्हणजे जे सोडवले गेले नाहीत असे वाटतात?
बऱ्यापैकी आहेत. सर्वात मोठा विषय जो आहे तो ढोर समाजाचा आहे. त्यांच्यामध्ये ते स्मशानभूमीचा एक विषय आहे आणि त्यांच्या समाज मंदिराचा, आणि तसंच वडर समाजाचं देखील त्या ठिकाणी समाज मंदिराचा जो विषय आहे की जी पहिले नगरसेवक आहे त्यांनी आश्वासन दिलेत की आम्ही समाज मंदिर बांधल्याशिवाय त्या ठिकाणी पाऊल ठेवणार नाहीत मतदान मागायला.
कोण होते पहिले नगरसेवक?
पहिले नगरसेवक होते जे नगराध्यक्ष होते आंबेजोगाईचे, तेच राजकिशोर पापा मोदी होते नगरसेवक. त्यांना आश्वासन दिले होते, पण तिथं काही वडार समाजाची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी फसवणूक केलेली आहे असं मला वाटतं. त्यांच्या स्मशानभूमीसाठी देखील कुठलंही नियोजन केलेलं नाही.
आता त्यांचे चिरंजीव इच्छुक उमेदवार त्यांच्या नावाची चर्चा होत आहे.
त्यांचे चिरंजीवची आहे चर्चा ऐकून आहे, पण त्यांना बऱ्यापैकी आमच्या प्रभागामध्ये जास्त कोणी ओळखत नाही असं मला वाटतं.
जी काही सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे त्या निवडणुकीच्या मतदार याद्यांचा घोळ हा अद्यापही कायम आहे. आता मतदार याद्या प्रसिद्ध होतात तर कोणत्या व्यक्तीचं नाव कोणत्या वार्डात गेले ते सर्वसामान्य लोकांपर्यंत काही यादी पोहोचत नाही. बरं, या माझं स्वतःचं नाव मी वार्ड क्रमांक 3 मध्ये असताना दीनदयाळ कॉलनीमध्ये गेलं होतं. आता मी एक सुशिक्षित व्यक्ती असल्यामुळे मी त्याची जी काही प्रक्रिया आहे त्यानुसार अर्ज भरून आधार कार्ड वगैरे देऊन माझं नाव माझ्या प्रभागात परत घेतलं. तर अशा पद्धतीने जे काही सर्वसामान्य अशिक्षित अडाणी जनता आहे त्यांना काय माहिती की माझं नाव कोणत्या वार्डात होतं, कोणत्या वार्डात गेलेलं आहे, किंवा त्यांना माहिती होणार ज्यावेळेस ते मतदानाला तिथे बूथवर जातील आणि माझं नावच मतदार यादीत नाही. तर अशा प्रकारचे घोळ अनेक कायम आहेत. त्यानंतर वारंवार बऱ्याचशा संबंधित नगरसेवक जे काही संभाव्य आहेत त्यांनी अर्ज दिलेत. त्या अर्जानुसार नगर परिषदच्या लोकांनी पंचनामे केले आणि प्रत्यक्ष त्यांचे घर वगैरे त्या ठिकाणी असल्यामुळे मतदार याद्या दुरुस्तीचं काम म्हणजे कंटिन्युएशन मध्ये चालू होतं. परंतु आज अंतिम टप्प्यामधली यादी काल प्रसिद्ध झाली म्हणून त्यांनी सांगितलं, परंतु ती झालेली असताना सुद्धा त्याच्यात अनेक मतदारांच्या नावांचा घोळ आहे. साधारणतः आत्ता जे आम्ही ज्या प्रश्नासंदर्भात आलो होतो की वार्ड क्रमांक 1 मध्ये आमचे सहकारी ॲडव्होकेट किरण भालेकर यांच्या वार्डातले साधारणतः जवळपास 27 नाव त्यांच्या घरातलेच बरेचसे नाव हे इतर वार्डामध्ये गेलेले आहेत. त्याबद्दल त्यांनी अर्जही भरून दिले आणि प्रक्रिया पंचनामाही झाला. असं असताना सुद्धा त्यांचे नाव इकडच्या यादीमध्ये मतदार वार्ड क्रमांक 1 मध्ये आलेले नाहीत. त्यामुळे आज आम्ही आदरणीय मुख्याधिकारी मॅडम यांच्याशी चर्चा केली.
आदरणीय मुख्याधिकारी मॅडम यांनी आम्हाला एक त्यांच्या मोबाईलवरती निवडणूक आयोगाचा मेसेज दाखवला की अशा प्रकारचा घोळ हा बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक मुख्याधिकारी, प्रत्येक तालुक्याच्या मुख्याधिकारी यांनी त्याबाबत निवडणूक आयोगाला आम्ही एक अहवाल प्रस्ताव दिलेला आहे आणि त्यांनी पुन्हा त्याच्यात पूर्वनी मतदार यादी आणि दुरुस्ती आणखी होईल अशा पद्धतीने आश्वासन दिले. त्यामुळे 99.99% तुमचे जे काही नाव इतर वार्डात गेलेले आहेत ते तुमच्या वार्डात परत येऊन जातील, याबद्दल त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.